नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी राज्य सरकारकडून निवृत्त न्यायाधीश ML Tahaliyani यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नेमके कोण आहेत हे ML Tahaliyani, पाहूया टॉप न्यूज मराठीच्या या स्पेशल रिपोर्टमधून. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी राज्य सरकारकडून ML Tahaliyani यांच्या नेतृत्वात एक सदस्यीय चौकशी समिती गठीत करण्यात आली आहे. 23 डिसेंबर 1953 मध्ये राजस्थान राज्यातील सरदार शहरात जन्मलेल्या ताहलियानी यांनी कायद्याची पदवी प्राप्त केल्यानंतर मे 1977 मध्ये गोंदिया आणि चंद्रपूर या ठिकाणी प्रॅक्टिस सुरू केली. 14 डिसेंबर 1979 रोजी त्यांची गडचिरोली येथे सहाय्यक सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली. 2008 मध्ये ते मुंबई उच्च न्यायालयाचे रजिस्ट्रार झाले. 2009 मध्ये त्यांची मुंबईच्या शहर दिवाणी न्यायालयात दुसरे अतिरिक्त मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली. 2009 मध्ये त्यांची पहिली अतिरिक्त मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली आणि 2010 मध्ये त्यांना मुंबई शहर दिवाणी न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्त करण्यात आलं. 18 मार्च 2011 मध्ये त्यांना मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून बढती देण्यात आली. तसेच निवृत्तीनंतर ताहलियानी यांची महाराष्ट्राचे लोकायुक्त म्हणून देखील नियुक्ती करण्यात आली होती. 2008 मध्ये मुंबईत झालेल्या 26/11च्या दहशतवादी हल्ल्यात एकमेव जिवंत दहशतवादी अजमल कसाब याच्या विरोधात जो खटला चालला होता त्यात ताहलियानी हे मुख्य न्यायाधीश होते. त्यांनी कसाबला दहशतवादी हल्ल्या प्रकरणी दोषी देखील ठरवलं होतं. याशिवाय गुलशन कुमार हत्या प्रकरणात देखील ते न्यायाधीश होते. ML Tahaliyani यांची एक समर्पित न्यायाधीश अशी ओळख असून ते दिवाळीच्या सुट्ट्यांमध्येही त्यांच्या कर्मचाऱ्यांबरोबर काम करत असल्याचं बोललं जातं. दरम्यान ML Tahaliyani यांच्या चौकशी समितीचं मुख्यालय बीड इथे राहणार असून या समितीला कोणालाही चौकशीसाठी बोलवण्याचा तसेच मोबाईल फोन्स, लॅपटॉप्स यासह वस्तू देखील जप्त करण्याचा सर्वाधिकार असणार आहे. पुढील 6 महिन्याच्या आतमध्ये अहवाल राज्य सरकारला सादर करण्याचे निर्देश देखील ML Tahaliyani चौकशी समितीला देण्यात आले. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.